नवसाला पावणारी अशी ख्याती असलेल्या टेंभी नाक्यावरची देवीची मूर्ती जय अंबे धर्मदाय संस्थेच्या वतीने साजरा होणारा प्रसिद्ध नवरात्र उत्सव तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. जय अंबे धर्मदाय संस्थेकडून होणारा हा उत्सव खऱ्या अर्थाने दिवंगत आनंद दिघे यांनी नावारूपाला आणला. नवसाला पावणारी म्हणून ओळख असलेल्या या देवीची मूर्ती शाडूची असून प्रसिद्ध मूर्तिकार दिवंगत पुंडलिक शिळकर यांनी साकारली होती. पुढे ही परंपरा त्यांचे पुत्र विनोद शिळकर यांनी चालू ठेवले. देवीच्या मूर्तीचे आज पाट्यपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले, तर मंडपपूजन अनंत चतुर्दशीच्या दिवशी सतरा तारखेला होणार आहे. या पाटपूजेला आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, खासदार नरेश म्हस्के, खासदार श्रीकांत शिंदे, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, मंडळाचे विश्वस्त व पदाधिकारी, शिवसैनिक, देवी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.